काय असं सांगते.
ऐकून घे, एखाद्याची भांडण लावायची म्हणलं हे असलं होतच असतं हो. तू जरी एखादा शब्द बोलली नसली तर ती फुलवून सांगायचं का, तर मनात मळ तयार होतो. मळ तयार झालं की असं होतं, भांडणं लागते ती. मग ती एखाद्याला भांडण लावायची सवय असेल ना, ते असं करत असतं, तेढ निर्माण होत असते.
हा, आता तुम्ही तसं म्हणा, ती परत म्हणाल मी शिकवलं तू शिकवलं नाही का? झालं फिरून पारडं माझ्या अशी का आरू तुरू बोलते, बाय म्हणते, हिचं नेमकं चाललंय काय?
कसं काय लावलाय?
हिच्या डोक्यात नेमकं हाय तरी काय? कशा काय अशी करते? आ
पण तुम्ही हे वाढलं कशामुळं?
बायवर आली, बायवर तरी सुधरणा तुम्ही. घ्या कडा अजून अजून त्यांची कड वळून शिना मला बोला भांडा माझ्या संग. पुरीचा विषय कुठला होता आणि तिनं कुठलं थराला नेलाय, कुठलं भांडण तिनं कुठं नेलंय? बायशिवाय बोल नाही. हिची भाषा कोणची आहे आणि तोंड बघायची इच्छा नाही. हिचं बरं मला तोंड बघायची इच्छा आहे. तुमच्यामुळे मी गबसती, तुमच्यामुळे केवळ मला ऐकून घ्यावं लागतंय.
बरं आता मी जर म्हणलं तुला ग बसलो जाऊन हाणणार का तिला तू?
हाणायचा विषय नसतो, समजून सांगायचा पण विषय असतो.
हा? समजून सांगायला गेलो ते ऐकायच्या मागचीच नाही, काय समजून सांगते?
मग ती कशी मी बोलता तुम्ही का आडवं पडता? तुम्ही आडवं का पडता मग मी बोलताना? प्रत्येक टायमिंगला गप गप का म्हणता?
हे बघ, माझा एकच विषय होता की तुमच्यामुळं भांडणं वाढत गेली तर आमचं काय वाटोळ होणी, म्हणून तुला गबस म्हणलं होतं.
कशाला तुमचं वाटत हो नाही झालं तर काय करायचं तुम्हाला? त्यांना त्यांना घेऊन काय करायचं तुम्हाला सांगा की.
मला कुणालाच घेऊन काय करायचं नाही. शेवटी जिथं माझ्या बायकोचं माझं जे इज्जत नाही किंवा मानपान नाही ना, मला फायदाच नाही. आपली म्हणून बी उपयोग नाही आणि काय बोलूनच उपयोग नाही.
असलं म्हणायचं नुसतं मला, असलं नुसतं वर्ण वर्ण तुम्हाला बोलायचं, पण आतनं जे काय चाललंय तुमच्या दोघाचं ते काहीच कळ नाही. भाऊ काहीच कळ नाही. तिथं ती समजून सांगत नाही, ती तुम्ही समजून भावाला बोलत नाही.
आतलं काय चाललंय म्हणजे?
ती उठते की बाय मी ना असलं बोलती या, त्यावेळेस तुमचं कान उघड नसते का? नसते का उघड त्यावेळेस कान?
मी म्हणाय सांगितलं काय तिला?
आ आणि तोंड बघायची इच्छा नाही मला.
मी म्हणाय सांगितलं
काय हिचं तोंड बघायची नाही इच्छा आहे?
मग तो बी तिचं तोंड बघू नको.
हा
ती तुला बाय म्हणते तर तू बी बाय म्हण. तिलाही दिलं नाही देवानं, करायचं काय? कोणी तिच्या नवऱ्याच ऐकत नाही आणि तिच्या नवऱ्याच ऐकत नाही, माझा काय तिचा संबंध आहे तिला बोलायचा?
मग कशाला गेलता सकाळी तुम्ही? तुम्ही ऐकत नाही तर गेलता कशाला तुम्ही?
त्यांची भांडणं चालू होती, माझ्यामुळे लागली ती का काय, त्याकरता मी गेलो होतो.
तिथून तिथंच येताय, तिथून तिथं तुम्ही तिथून तिथंच येताय, दुसरं काय नाही.
तिथून तिथं नाही, सकाळी मी तिला बोललोय, तू माझ्या भावाला कशा पाय बोलते, मी बोलवलं म्हणून ते संग भांडते.
काय बोललाय तुम्ही? अहो ते नवरा बायको तुम्हाला काय गरज आहे त्यांच्या भांडणात जायची? काय गरज आहे त्यांना म्हणायची आणि बोलायची? उद्या ती एक होती तुम्ही वाईट होताल. काय गरज आहे तुमची जायची?
मग झालं तर चालू, काय लावून धरून उपयोग आहे?
भाव माझा, भाव माझा, तीनदा भाव माझा, भाव माझा. काय राखलंय तुमचं भाव ना?
कोणाची भावच आपली कोण नाही ते.
नातच काय नाही.
मग कशाला गेलता नातं नव्हतं तर?
माझा भाव होता म्हणून मी गेलतो. भावाविषयी मी हजार वेळा जाईन, पण त्याच्याविषयी गेलोय का? ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीत आहे का? बरं तिला मी आडवं काय बोललोय का? विषय कुणाचा? माझा आणि भावाचा. तरी मी मानानं तिला म्हणलं होतं या स्वयंपाक करू लागायला. नाही येत म्हणलं, काय गरज नाही. नाही आली, नाही आली.
तोंड बघायची इच्छा नाही आणि असं तसं काय काय काय.
हे बघ, तोंड बघायची इच्छा नाही ना, बघू नको. तुझं लेकरू आहे, येऊ दे वाटलं ये.
तुम्ही मला गप बस म्हणायचं नाही आता.
तू माझ्या पुढे बोट घेऊ नको.
तुम्ही मला गप्प बस म्हणायचं नाही, एवढंच तुम्ही ऐकायचं.
तू माझ्या पुढे बोट घेऊ नको.
मला तसलं ढकलू नका मला बोट मी करणार, हजार वेळा बोट करणार, माझं काय चुकलेलं नाही.
जा, ये जा हाणून.
हा
येतंय तेवढं आहे का?
हाणायचं कोण म्हणलं नाही, ही हाय नाही, हाणायचा विषय नाही.
हा मग कशाला उगाच फिनी फिनी करते?
काय पिली पिली मग मग काय करू आता? काय उरलंय दुसरं?
काय उरलंय म्हणजे?
काय उरलंय काय सांगा की तीच म्हणून मला. तुम्ही नसता गेला तर एवढं झालं नसतं.
तुम्हाला लागा आखलीच भाग द्यावा आणि तू गेला तर दिले तर का?
तुम्ही कशाला गेला?
हा तिनं तिकडं बोललं की इकडं तो सुरुवात करायची, म्हणजे लावलंय काय?
काय गेला तुम्ही? तुम्ही तुम्ही काय गेला? तुम्ही एवढं सांगा, तुम्ही काय गेला मला? आ
मग गेलो म्हणून काय झालं? तुझ्या का पोटात तू काय लागलं?
जायचं नाही तुम्ही तिथं, जायचं नाही, त्यांची पायरीच चढायची नाही तुम्ही.
झाला की विषय संपला सकाळी. आता कोण जात तिथं पायरी चढायला बोलायला?
बघते की मी बघते की हाय की मी कुठं जाते काय बघते, भावाची किवायला कसं जाताय ती.
आता का भावाला सांगितलं त्याचं ते ऐकना, काय करू मग मी? मस्त राग आहे बळ नाही असलं झालंय माझं गाणं.
घाला माझ्या मस्तकात धोंडा, मग तुम्ही विषय सगळा संपतो या. हा
दोहडा नाही नाही तर घातला असता एवढा राग आणलाय तुम्ही बायांनी. नुसते आमच्या घराण्याचं तुम्ही आबरूचं खोबरं करून ठेवलंय.
कशाच
तमाशा तुम्ही चव्हाट्यावर मांडलाय भांडणाचा दररोज. तिकडनं तिचं तोंड ग बसत नाही, इथं तुझं तोंड ग बसत नाही.
बसणारच नाही माझं तोंड. जोपर्यंत तिचं तोंड बंद होत नाही तोपर्यंत माझं तोंड बंद होणार नाही. काय जोपर्यंत ती शांत राहत नाही तोवर मी शांत राहणार. जरी ती शांत राहिली तरी मी शांत राहणार नाही.
माझं लगा 20 फूट अंतर नाही, तिकडला कालवा इथं ऐकू येतो, इकडला कालवा तिथं ऐकू जातोय. तुम्ही होडात चढीनं हुमरी तुमरीने नुसती भांडणं लावली ती.
आजपर्यंत होतं का? आजपर्यंत होतं का?
आजपर्यंत होतं का म्हणजे?
ही सगळं लोकांची शिकवण आहे.
लोकांना शिकवण हे बघ, जे लोकांचं शिकवण करत ना ते जोडीत दगड पडतो.
हा लोकांची शिकवण आहे. तिला सखी जाव, सखी जाव परकी झाली आज तिला लोक गोडायती.
मग असू दे की, असू दे, उलट बरं झालं की.
हा म्हणते तुम्हाला केलेलं काढलं, कवा काढलं वर? कवा भाऊजीला काय केलेलं? कधी आपण काय म्हणलो? आ म्हणली असेल रागाच्या थावात एखाद्या बारीला बोलली असेल, पण आजपर्यंत भाऊजीला कवा काय वाईट बोलली मी? तुमचं काय राखतो त्या भाऊजीचं काम भरीर करून ठेवलं की सांगून सांगून सांगून.
असू दे, काय शिकवायचं ते शिकवू दे त्याला.
आपण ते नाही ना शिकत, एक तो डोक्यात सुद्धा घेतला नाही, एक डोक्यात.
हा मग ह्याच्यावरून तुझ्या ध्यानात येतंय का नाही बाबा? ही एवढं शिकवून ती हाय तिथंच आहे. त्याला बी खरा खोट्याचा फरक कळतो. ती काय बारकं लेकरू नाही, त्याला आज लेकरू झालंय.
त्याला खरं खोटं कळत नाही कोण माणूस कसा आहे ती. तिनं शिकवलं, तिनं कान भरलं म्हणून ती तुला काय बोलला का येऊन?
ती काय म्हणते, तुम्ही तुमचं मागलं ती तुम्हाला काय केलेलं सांभाळलेलं हे असलं भाऊजीला सांगते, असलं भाऊजीच्या काय असेल ते सगळं काय असेल सांगते.
ती काय बी म्हणू दे, ती काय बी म्हणू दे, ऐकून घे. एखाद्याची भांडण लावायची म्हणलं हे असलं होतच असतं हो. तू जरी एखादा शब्द बोलली नसली तर ती फुलवून सांगायचं का, तर मनात मळ तयार होतो. मळ तयार झालं की असं होतं, भांडणं लागते ती. मग ती एखाद्याला भांडण लावायची सवय असेल ना, ते असं करत असतं, तेढ निर्माण होत असते.
हा आता तुम्ही तसं म्हणा, ती परत म्हणाल मी शिकवलं तू शिकवलं नाही का, झालं फिरून पारडं माझ्यावरच येतं या, फिरून फिरून सगळीकडनं सगळी रिकामी राहते, ते येतंय माझ्यावरच परत. हा होय बरोबर आहे.
का तुझ्या वेळी काय ती बोललेली मला ऐका येत नाही का? मी नव्हतो का?
तेव्हा तुम्ही जा, तुम्हाला किंवा आलती बदलेला बोलवायचं भावाला, तिथं कशाला गेलता तुम्ही? जायच नव्हतं ना, माझी इच्छा होती तुम्ही तिथं जाऊन ये.
बरं इथनं पुढे गेल्या बोल, मला की वालती माया दया आलती, काय तर माझं ऐक केली म्हणून मी गेलतो, पण त्यांनी माझा चांगला पानउतारा केला आहे माझ्या ध्यानात.
हा बघा अजून पण भाऊजी वर तोंड करून तुम्हाला बोलला नाही, मी तर बघितलं नाही. भाऊजीला मी वाईट बोलत नाही किंवा वाईट म्हणत नाही, देवाच्या गुणाचा आहे भाऊजी, मी त्यांना एक शब्द सुद्धा वाईट बोलत नाही, वाईट म्हणत पण नाही.
पण तुम्ही नेमकं दोघींनी तमाशा कशा पाय लावलाय?
पण ही अशी का आरू तुरू बोलते, बाय म्हणते, हिचं नेमकं चाललंय काय, हिच्या डोक्यात नेमकं हाय तरी काय, कशा काय अशी करते? आ
पण तुम्ही वाढलं कशामुळं, चालू झालं कशामुळं?
महालक्ष्मीला बोलवलं नाही,
बोलवायची कोण निमंत्रण द्यायला आमदार खासदार कोण होतो का?
ती पाहुणी नव्हती का, पाहुणी नव्हती का ती पाहुणी?
हा ती जाय म्हणलं तिला हेच कळत नव्हतं का?
हा तिचं नव्हतं तेव्हा यायला, तिला पाहुणे बोलवायचं होतं.
बरं नाही बोलवलं मग त्याच्या बोलायची काय तिची गरज आहे? देव आपला आपण केलं, नाही बोलवलं विषय संपला ना, काय तिची बोलायची गरज आहे?
मग ही विषय संपला तर एवढं वाढलं असतं का?
मग तिची बोलायची गरज काय आहे?
डोका चालवा की वैसा, डोका चालवा, डोका चालवून बोला मला वैसा.
तुला काय आता हाणू का काट घेऊन बोलायच्या ऐवजी?
काय बोलताय काय म्हणताय, टोकर चालवा वैसा. तुम्ही एक करायचं का ना, त्या भाऊजीला बोलायचं ना त्या जुतीला, दोघांनी पण बोलायचं नाही, काय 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 बोलायचं ना, बघायचं ना, भांडणच लागत नाही. ती जर आता काय सकाळ बोलली तर तिला ढिल्यानं सोडणार नाही, मी तुम्हाला सांगते. ती काय म्हणली तर मी तिला ढिल्यानं सोडणार नाही.
जा, तुला काय करायचं कर, तुला काय करायचं कर, जा जा.
हा परत याचा की असं करू नको तसं करू नको बोलू नको, बारकी आहे घे सांभाळून.
येतच नाही, येतच नाही. तुला काय करायची कर. झालं माझ्या डोक्यावरून त्यांनी बारकी आहे ती ना चांगला उघडला घालवला डोक्यावरून, काय ठेवलं नाही मोठ्याला त्यांनी मानपण काय ठेवला नाही, तुझा नाही ठेवला, माझा पण नाही ठेवला. ती भावाला कळाय पाहिजे होतं, त्याला बी कळलं नाही.
काय म्हणून जायचं आता? आपलं कोण आहे तिथं म्हणून जायचं.
हीच सांगत होती, हीच डोक्यात घ्या.
जिथं मान नाही, सन्मान नाही, तिथं जाऊन आबरूच खोबरं करून घ्यायची काय गरज आहे?
हा, नाही जावा घे.
कुठं आपल्या देवाला चांगला प्रसाद करायचा आहे म्हणलं, घर नाही आपले हाय, चला म्हणलं.
अहो तुम्ही एका शब्दात सांगितलं भाऊजींना, ऐकलं नाही तिचं आलं. भाऊजीला मानते मी. काय चांगलं काम केलं त्यांनी. ओरडत होती तरी थांबलं नाही, तर मी घरातच होती, निघून गेलं. की भाऊजीनं काम चांगलं केलंय, मी नाही म्हणत नाही, मी दोषी ठरवत नाही.
मग ती चांगलं काम केलं म्हणून ते मागातून लागली ना का एवढ्या उका पाकाळ्या काढून सांगायला लागली. त्यानं चांगलं काम केलं, ते आपलं ऐकून आला म्हणून आता त्या कानात ना का भरायला चालू आहे.
ते ऐकून ना आपण या म्हणून सांगितलं करू लागायला पण देवाच्या कामाला, कारण की.